MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पळशी येथे दारूबंदीसह अवैध धंद्यांवर बंदी आणण्याच्या अनुषंगाने महिलांची विशेष ग्रामसभा घेण्यात आली. पळशी गावच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच दारूबंदीसाठी महिला मोठ्या संख्येने एकवटून आल्या. या ग्रामसभेमध्ये दारू, गुटखा, मटका, जुगार या अवैध धंद्यावर बंदीचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. ग्रामसभेमध्ये बोलताना महिला आक्रमक होत भावना विवश झाल्या होत्या. यापुढे गावात अवैध दारू विक्री करून दिली जाणार नसल्याचा इशारा उपस्थित महिलांनी दिला आहे. पळशी गावचा विस्तार मोठा असून घराघरात नोकरदार वर्ग असल्याचे पाहायला मिळते. सर्व क्षेत्रात गावचा नावलौकिक चांगला आहे. मात्र कित्येक वर्षांपासून हातभट्टी देशी विदेशी दारूची विक्री या गावात राजरोसपणे सुरू आहे. या दारू विक्रीतून अनेक कुटुंब आणि तरुण पिढ्या उद्ध्वस्त झाल्या आहेत. अनेकांना जीव गमवावा लागला आहे, तर काहींना कायमस्वरूपीच्या अपंगत्वाला सामोरे जावं लागले आहे. संपूर्ण गावात दारूबंदी करण्यासाठी गेल्या आठवड्यापासून सरपंच शांताबाई खाडे, उपसरपंच केशव खाडे, मुगदे, सर्व ग्रामपंचायत सदस्य महिलांनी पुढाकार घेत महिलांची ग्रामसभा घेण्याचे आयोजन केले होते. सोमवार 2 जून रोजी सकाळी हनुमान मंदिरात गावासह वाड्या वस्तीवरील महिलांनी बहुसंख्येने हजेरी लावली. या ग्रामसभेत महिलांनी आपल्या तिखट प्रतिक्रिया व्यक्त केल्या. दारूबंदीचा सूर आळवला. दारूबंदी झालीच पाहिजे, दारूबंदी कायमस्वरूपी झालीच पाहिजे या घोषणा देत दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला. यापुढे गावात दारू विक्री केली जाणार नाही, तसेच अवैध व्यवसाय चालू देणार नसल्याची आक्रमक भूमिका महिलांनी मांडली. दारूबंदीसाठी महिलांची कमिटी स्थापन करण्यात येईल. ग्रामपंचायत आणि कमिटीच्या माध्यमातून अवैध व्यवसायांवर आळा घालण्यात येईल. तसेच त्याला पायबंद घालून पुन्हा अवैध व्यवसाय सुरू केल्यास पोलिसांच्या मदतीने कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा महिलांनी या ग्रामसभेत दिला. यावेळी ग्रामविस्तार अधिकारी शरद जाधव यांनी ठराव मंजूर करण्यात आला असल्याचं जाहीर केलं. म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी मार्गदर्शन करीत यापुढे अवैध व्यवसाय सुरू राहिल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी म्हसवड पोलीस ठाण्याचे देवा खाडे, अभिजित भादुले, जगन्नाथ लुबाळ आदी पोलीस हवालदार उपस्थित होते. यावेळी सरपंच शांताबाई खाडे, उपसरपंच केशव खाडे मुगदे, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. तर जिल्हा नियोजन समिती सदस्य डॉक्टर राजेंद्र खाडे यांनी या ग्रामसभेचे यशस्वी नियोजन केले. डॉक्टर शशिकांत डोईफोडे, ग्रामपंचायत सदस्य फुलाबाई साबळे, हरिभक्त पारायण नारायण गंभरे गुरुजी, नामदेव वनवे आदींनी मनोगत व्यक्त केले. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी दौलत नाईक, पळशी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.